TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यात रविवारी रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा निर्घृण खून करण्यात आला. नानापेठेतील आंदेकर चौकात वनराज आंदेकर चुलत भावासोबत थांबले होते. बेसावध आंदेकर गप्पा मारत थांबले असताना 6 दुचाकीवरून आलेल्या 13 जणांनी आंदेकरला घेरलं, त्यांच्यावर हल्ला करून खून केला. हा सर्व थरार जवळच असणाऱ्या CCTV कॅमेरामध्ये कैद झाला होता. त्या 13 आरोपींना पोलिसांनी ताम्हिणी घाटातून अटक केली आहे. पोलिसांनी सोमवारी या खून प्रकरणी प्रकाश कोमकर, सोमनाथ गायकवाड आणि संजीवनी जयंत कोमकर यांना अटक केली होती. वनराज आंदेकर यांच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कौटुंबिक वादातून खून झाल्याची शक्यता दिसत आहे. मात्र यामागे टोळी वर्चस्वही असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. यातील एक आरोपी सोमनाथ सयाजी गायकवाड हा आंदेकर टोळीचा प्रतिस्पर्धी आहे. त्याची स्वतःची टोळी असून तो मोक्यातून जामिनावर बाहेर पडलाय. स्वतः सोमनाथ आणि टोळीतील काही सदस्य आंदेकर टोळीच्या रडारवर होते. कौटुंबिक कारणावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आता 13 जणांना ताब्यात घेतल्यावर पुणे पोलीस लवकरच घटनेचा तपास पूर्ण करण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.